मित्रांनो, जय जिजाऊ. मानवी सहजीवन हे वेगवेगळ्या अंगाने समृद्ध बनत असतं. मग ते समृद्धीचं जे काही नातं असतं, तर ते मग रक्ताचं असेल, विचाराचं असेल, सहवासाचं असेल, परस्पर संवादाचं असेल किंवा त्याही पलीकडे नुसतं फक्त ओळखीचंही ते नातं असू शकतं. आणि मग वेगवेगळ्या वर्तुळातील व्यक्ती ही आपल्या दृष्टीपथात, सहवासात, प्रत्यक्ष संवादात येत असतात. आणि मग ही या व्यक्तींपैकी काही व्यक्ती ही आपल्या कायम स्मरणात असतात. मग ती वेगवेगळ्या क्षेत्रातील असतील, मग काही शैक्षणिक क्षेत्रातील असतील, धार्मिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील. आणि मग याच्यामध्ये जी काही सगळ्यात जास्त जर चहेती व्यक्ती असतील किंवा आपल्याला आवडणारी किंवा आदर वाटणारी जर व्यक्ती कोणी असतील, तर ती राजकीय जीवनातील असतात. मग राजकारण्यांना आपण या निमित्तानं वेगवेगळी विशेषणं लावत असतो. मग ती विशेषणं लावत असताना प्रत्येक विशेषणामागे बऱ्याचदा काही आशय असतो आणि बऱ्याचदा काही आशय नसतोही. मग बिगर आशयाची सुद्धा आपण विशेषणं लावत असतो. आणि व्यक्ती हा कुठलाही व्यक्ती हा त्याच्या पदापेक्षा, पुरस्कारापेक्षा किंवा विशेषणापेक्षा हा त्याच्या कार्यकर्तृत्वानं किंवा त्याच्या स्वभावामुळे तो मोठा होत असतो किंवा ओळखला जात असतो. आणि याच गोष्टीची छोटीशी चर्चा आपण या माध्यमातून करणार आहोत. अर्थातच मी गजानन खंदारे, पत्रलेखक, आपण सगळे मला ओळखताच. आणि आज जो काही दिनविशेष आहे, तर ते दिनविशेष जे आहे, तर एक पुण्यस्मरण म्हणून ज्या व्यक्तीचं आज आपण स्मरण करतो आहोत, तर ते आहेत कैलासवासी राजकीय क्षेत्रातील सुभाषरावजी झनक, जे आमदार आणि मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. त्यांच्या पुण्यस्मरणाचा आजचा हा दिवस आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपण त्यांना आजच्या दिवशी अभिवादन करतो आहोत. आणि याच महिन्यामध्ये त्यांचा जन्मदिवस सुद्धा होऊन गेलेला आहे, गेल्या चार ऑक्टोबर रोजी. खर तर त्यांच्याविषयी बोलत असताना, सांगत असताना अनेक जण उत्स्फूर्तपणे सांगत असतात, बोलत असतात, कारण अजूनही जनमानसामध्ये त्यांनी जे काही आपल्या आठवणीचं जे घर आहे, वास्तव्य आहे, तर ते अजून कायम कोरलेलं आहे. ते समाजातून म्हणजे अजूनही पुसायला किंवा पुसलं जाणं शक्य नाही असं म्हणता येईल. त्यांना एक जाणता माणूस किंवा जय हो बळीराजा हे विशेषण विशेषतः दोन हजार नऊ नंतर हे विशेषण जास्त प्रचलित झालं आणि त्याच्या मागची नेमकी आख्यायिका काय आहे यावरच आपण चर्चा करत आहो करणार आहोत. मी दोन हजार दोन मध्ये देशोन्नतीच्या माध्यमातून पत्रकारितेला सुरुवात केली होती आणि पत्रकारिता करत असताना दोन हजार पाच सहाच्या दरम्यान काही वेगळ्या धाटणीच्या बातम्यामुळं मी प्रसिद्धीच्या झोतात आलो आणि पत्रकारिता ऐन गद्दे पंचवीशीत आली असताना दोन हजार चार पाच मध्ये सार्वत्रिक अशा निवडणुका झाल्या आणि राजकारणामध्ये जे काही डावपेच असतात किंवा राजकारणाचे जे काही पैलू असतात, अंग असतात, तर त्याच्यामध्ये त्याला कोणी अपवाद असेल असं नाही. आणि सुभाषरावजी झनक यांचं त्या निवडणुकीमध्ये तिकीट डावलल्या गेलं, कापल्या गेलं आणि त्यांना खाली बसावं लागलं. अर्थातच त्यावेळेस प्रिंट मीडियाचा जमाना होता, आत्ताच्या सारखी स्क्रोल पत्रकारिता वगैरे नव्हती. आणि मग प्रिंट मीडिया म्हटलं की त्याच्यामध्ये अगदी फ्रंट पेज पासून तर शेवटच्या खेळाच्या पानापर्यंत वाचक वर्ग हा एक आपला ठरलेला असायचा. लोक आवडीनं वर्तमानपत्र वाचायचे, गावखेड्यामध्ये वर्तमानपत्र त्यावेळेस पोहोचायची आणि वर्तमानपत्राशिवाय दुसरं काही प्रसिद्धीचं माध्यम नव्हतं. आणि अशा स्थितीमध्ये जे काही आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये देशोन्नती आणि लोकमत हे लीड करणारे लिडिंगचे न्यूजपेपर होते आणि त्याच्यामध्ये पत्रकारिता करत असताना साहजिकच सुभाषरावजी झनक यांच्यावर त्यावेळेस त्या निवडणुकीदरम्यान अन्याय झाला होता, कुठेतरी पक्षानं त्यांना तिकीट दिलं नव्हतं आणि त्यातच मग ते खाली असल्यामुळे कदाचित त्यांच्या जे काही प्रसिद्धीच्या बातम्या आहेत तर त्यांनाही योग्य रीतीनं स्थान मिळत नव्हतं. आणि अशातच दोन हजार पाच सहाच्या दरम्यान माझ्या गावामध्ये त्यांची आणि माझी ओळख झाली आणि ती ओळख पुढे एका चांगल्या संवादामध्ये, घनिष्ठ संवादामध्ये ती बदलत गेली. आणि ही बदलत असताना मग आमचं एक संभाजी ब्रिगेड हे एक सामाजिक संघटन होतं आणि त्या माध्यमातून सातत्यानं त्यांचे आणि आमचे संवाद होत होते. आणि हे होत असताना मग बऱ्याचदा एखादी बातमी आली तर त्या बातमी मग त्या बातमीचं जे काही उत्तरदायित्व असेल तर ते संबंधित प्रशासनाचं असलं किंवा संबंधित पदाधिकाऱ्याचं असलं तरी झनक साहेबांचा आवर्जून फोन यायचा की एक छान बातमी लागली आणि लगेच त्या बातमीचा जो काही आशय असायचा, विषय असायचा, मग तो त्या संबंधिताकडे तो मोठ्या हिरिरीनं मांडायचे. मग त्यावेळेस एक शेअरचा प्रश्न उजागर झाला होता, त्यानंतर व्याजमाफीचा प्रश्नही उजागर झाला होता. त्यातच रिसोड तालुक्यातील काही सतरा गावं दुष्काळात गेली होती, म्हणजे त्या ठिकाणी पाऊसच पडला नव्हता. आणि मग त्यांच्या अधूनमधून मुंबईला चक्र व्हायचं, मग जिल्हा बँकेकडे काही प्रश्न असायचे तर ते सातत्याने ते प्रश्न उजागर करायचे आणि मांडायचे. आणि मग त्या प्रश्नाचं सोल्युशन निघालं की परत ते प्रसिद्धी पत्रक पुराव्यासह, ते पत्रासह माझ्याकडे पाठवायचे आणि मग त्याची वर्तमानपत्रात बातमी यायची. आणि मग अशापर्यंत त्यांनी जपला देखील. दोन बातम्यांच्या माध्यमातून अनेक गोष्टी उजागर होत असताना सगळ्यांनाच बातम्यांचा न्याय मिळेल असं नव्हतं. ज्या काही सोयाबीनच्या आणि गवताच्या गंज्या घातल्या जायच्या किंवा सुड्या घातल्या जायच्या, त्या सुड्यांना आगी लावण्याचे प्रमाण त्या काळामध्ये बरंच वाढलेलं होतं. आणि अशाच काही सुड्या जळाल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि एक दिवस सहज त्यांच्या कार्यालयावर चर्चा होत असताना कुणाची सडी जळाली, काय झालं अशी चर्चा बसलेल्या व्यक्तीमध्ये होत असताना त्यावेळेस त्यांनी सहज म्हणून एक प्रस्ताव मांडला की एक आपण कुठेतरी या समाजाचे घटक आहोत, समाजाचे देणेकरी लागतो आणि प्रत्येकाकडे सामाजिक उत्तरदायित्वाची भावना असली पाहिजे, नुसती भावनाच नसली पाहिजे तर ती आपापल्या परीनं जपली गेली पाहिजे. आणि याचं एक उदाहरण म्हणून ज्या काही सुड्या जळाल्या त्यांच्याबाबत चर्चा होत असताना गावातील कोणाची जर सुडी जळत असेल आणि त्याचं लाखभर रुपयाचं नुकसान होत असेल तर गावातील प्रत्येकाने जर त्याला आपापल्या परीनं थोडीफार मदत देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच ते कुटुंब सावरण्यासाठी मदत होईल, हा त्यांचा एक मानस होता. आणि मग त्या मानस त्यांनी प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरवण्याचं ठरवलं. आणि जर कुण्या कुठल्याही गावखेड्यामध्ये जर कुणाची सोयाबीनची सुडी जळत असेल तर त्या ठिकाणी ते स्वतःच्या मानधनातून, कारण माजी आमदार असल्यामुळे त्यांना जे काही वेतन मिळत होतं तर त्या वेतनातून त्यांनी पाच हजार रुपये देण्याचा मानस त्या ठिकाणी व्यक्त केला होता. जर कुणाची गवताची सुडी जळत असेल तर त्या ठिकाणी एक हजार रुपये ते आपल्या वेतनातून देण्याचा त्यांनी मानस व्यक्त केला होता. आणि ती परंपरा त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत, अगदी मंत्री झाल्याच्या नंतरही ती त्यांची ती परंपरा त्यांनी शेवटपर्यंत जपली. जिथे कुठे सुडी जळाल्याची वार्ता त्यांच्या कानापर्यंत पोहोचायची तर ते स्वतः त्या गावामध्ये जायचे त्या आणि तेथील चार चौघासमक्ष त्या व्यक्तीला, नुकसान झालेल्या व्यक्तीला पाच हजार रुपयाचा धनादेश द्यायचे आणि इतरांना सुद्धा आवाहन करायचे की आपण सुद्धा यांना आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्याला जी शक्य होईल ती मदत आपण त्या पीडित कुटुंबाला केली पाहिजे. हा पायंडा त्यांनी एक नवीनच सुरू केला होता आणि तो शेवटपर्यंत त्यांनी जपला देखील. दोन हजार नऊ मध्ये सार्वत्रिक निवडणुका पुन्हा लागल्या होत्या आणि तिकिटासाठी रस्सीखेच सुरू होती. वेगवेगळे स्वपक्षातील उमेदवार तिकिटाच्या रस्सीखेचमध्ये होते आणि मग योगायोगाने त्याच वेळेस त्यांना तिकीट मिळालं. मात्र तिकीट मिळवण्यासाठी जी काही आधीची धडपड वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून जे काही जनमानसाच्या चर्चेत येण्याचे जे काही प्रयत्न सुरू होते तर त्याच वेळेस सोयाबीनवर आळ्यांचा प्रचंड असा अतिरेक पडला होता, अटॅक आला होता. आणि मग तो अटॅक आल्याच्या नंतर नुकसान भरपाई मिळावी, या आळ्यांच्या अटॅक संदर्भात नुकसान भरपाई मिळावी याबाबत प्रशासनावर अक्षरशः निवेदनांचा पाऊस पडत होता. अक्षरशः म्हणजे सकाळी नऊ वाजता एकाचा मोर्चा निघायचा, सकाळी दहा वाजता दुसऱ्याचा निघायचा, अकरा वाजता तिसऱ्याचा निघायचा आणि मग तहसीलदार असतील किंवा जिल्हाधिकारी असतील अक्षरशः त्यांना ते निवेदन घेता घेता त्यांची दमछाक व्हायची. बातम्या सुद्धा अगदी त्या बातम्यांत सुद्धा निवेदनाचा पाऊस असायचा. आणि मग अशातच सुभाष झनक यांनी त्यावेळेस जो काही मोर्चा काढायचं ठरवलं होतं तर तो एक त्यांनी एक आगळा वेगळा मोर्चा त्यावेळेस काढला होता की रिसोड येथील अमरदास बाबा मंदिरातून टाळ मृदंगाच्या वारकऱ्यांच्या पुढाकारात तो मोर्चा काढला होता आणि ते वेगळा आगळा वेगळा एक मोर्चा ठरला होता. त्यावेळेस त्यांच्या बातम्या दाबण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र बरीच त्यावेळेस मग.
तिकिटांसाठी रस्सीखेच सुरू असताना तो एक चर्चेचा विषय त्यावेळेसचा त्यांचा मोर्चा तो ठरला होता. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून, दिंडी पालखीच्या माध्यमातून त्यांनी प्रशासनापर्यंत आपलं कारण त्या माध्यमातून सरकारपर्यंत ते मांडण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्रभर तो मोर्चा चर्चेचा एक विषय ठरला होता. त्यातच त्यांना जाणता राजा किंवा जाणता माणूस किंवा जय हो बळीराजा या विशेषणामागची ही एक वेगळी कथा आहे की दोन हजार नऊ मध्ये एक काँग्रेसचं थीम सॉन्ग आलं होतं आणि त्यावेळेस आम्ही संभाजी ब्रिगेडमध्ये काम करत असताना बराच जो काही बहुजन समाजाला माहीत नसलेला इतिहास समोर आणण्याचं काम संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि ज्या काही परिवर्तनवादी चळवळी आहेत तर या चळवळीच्या माध्यमातून जे काही बहुजनामध्ये लेखक तयार झाले तर त्यांच्या माध्यमातून तो पुढे येण्याचा सातत्यानं प्रयत्न होत होता. आणि अशातच बळीराजा हे तुम्हाला आम्हाला बऱ्याच जणांना माहीत नव्हते. फक्त दिवाळीला भाऊबीजीला मायमाऊली ही इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे, मात्र बळीराजा नेमका कोण होता, कुणाचा तो राजा होता, दैत्य कुळातील होता की अन्य कुठला होता, हे कुणालाच माहिती नव्हते. आणि बळीराजाचा इतिहास पहिल्यांदाच जनमानसामध्ये समोर येत होता किंवा लोकांना माहिती पडत होता. आणि मग त्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पूर्ण संपूर्ण वाशिम जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर बलिप्रतिपदेच्या दिवशी बळीराजाचं पूजन हा कार्यक्रम ठरलेला असायचा आणि त्याच दिवशी वामन दहन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जायचं. आणि साहजिकच मग सुभाषरावजी झनक हे सुद्धा त्या विचाराशी कुठेतरी जुळल्या गेले. मात्र त्यांची जी काही काँग्रेसची पक्षाची विचारधारा होती आणि जी काही संभाजी ब्रिगेडची विचारधारा होती तर ही वरकरणी जरी वेगवेगळी असली तरी आतून ही कुठेतरी सरमिसळ झालेली होती. आणि मग अशातच बळीराजांचा इतिहास जाणल्याच्या नंतर त्यांना बळीराजांविषयी प्रचंड आकर्षण निर्माण झालं होतं. त्यावेळेस संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांना पहिल्यांदाच पुण्यावरून उपलब्ध झालेला एक बळीराजाचा फोटो सुद्धा भेट दिला होता. बऱ्याच काळपर्यंत तो त्यांच्या कार्यालयात लागलेला होता. आणि काँग्रेसचं ज्यावेळेस थीम सॉन्ग आलं होतं की जय हो, हे दोन हजार नऊ मध्ये एक थीम सॉन्ग आलं होतं आणि त्या थीम सॉन्गच्या माध्यमातून मग जय हो बळीराजा हा शब्द पुढे जोडला गेला आणि पुढे मंत्री झाले. मंत्री झाल्याच्या नंतरही मात्र ते असे म्हणायला हरकत नाही की एकमेव मंत्री असे होते की मंत्री झाल्यावर सुद्धा बरीच लोक मंत्रिपदाचा भार घेऊन हवेमध्ये तरंगत असतात, मात्र या नेत्याचे पाय हे कायम जमिनीवर होते. आणि एक जमिनीवरचा नेता म्हणजे अनेक राजकीय नेते पाहिले परंतु जवळून पाहण्याचा योग आला, परंतु जमिनीशी नातं, शेतीमातीशी नातं जोडून ठेवणारा कायम शेवटच्या क्षणापर्यंत हा एकमेव व्यक्ती होता. आणि बरेच विषय त्यांच्याविषयी असे सांगण्यासारखे आहेत. मात्र त्यांचा आज पुण्य स्मरण दिवस, त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करत असताना सहजच या गोष्टींचा उहापोह आपल्यासोबत व्हावा. आपल्या काही फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.